नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? जे जे बैलगाडीवर ऊस तोडतात त्यांना एक टेक्निकल सांगते मी. तुम्ही म्हणता ना बाबा ह्या ताई काय ह्याचं टेक्निकल सांगायला असेल, तर हा बघा हे ऊस आहे किती पडलेला आहे. असा बुडातून धरून वाढला तर पडलेला ऊस आहे. तर एवढा अशा हातात करून ह्याला तोडूस तर असं त्याला एवढा ताणच घ्यायचा नाही. तर हा बघा ते पोरग लागले शेंडे खांडायवरती, खांडायला का काय ते शेंडे खांडायला लावायचे एक जणाला आणि एक जणांनी तिकडून एक बाई इकडून अंधार दिसतोय तिकडून, हा दिसतंय बरोबर. एक जणांनी असं बुड हाणायचं, असं नुसतं हाणायचं. हे बघा आणि वाडा असं मागं टाकायचं म्हणजे वाडा गोळा करणारे पाणी येत नाही. हे बघा नुसतं असं उचलायचं, कुठं बी टोला टाकायचा, कुठं बी. हे ट्रॅक्टर कसं आरडायला तसं तुला झाला पाहिजे, टक्करा पाट आरडली पाहिजे, टरा टरा. हे बघा, हे बघा नुसतं पुन्हा बुडा धरून वाढायचं. तुम्हाला बुडा धरून ओढलेली धावते मी नुसतं शेंडे हाणायला काय मी. आता इकडे ह्या प्रीतमने टाकले शेंडे, तिकडं भयान टाकले, तिकडल्या साईडला जाणार आहे मी संगम भयानी. तर नुसतं असं ताणच येत नाही, ताणच. कांड्या ह्या टाकायच्या साईडला. हे बघा तेव्हा कधी शेंडे आणायला कसं वडून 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 बघा वाकड्यातून हाण, वाकड्यातून ऊस सरळ लांब लांब निघायचं नाही. मग वाकड्यातून हाणलं गेलं ते वाकड्यातून हाणायचं.
आणि तू कांड्या लांब टाक, ते उसा टाकू नको, वडता येत नाही.
मागं टाका इकडं.
हा
हा या बा
घ्याली का घे.
अलीकडची बाजू, आता दुसरी. हे बा, हे बा असं कवळ्याला कवळं उचलायचं होतं पुन्हा हे उसाचं. कवळ्याला कवळा धर, कवळा उचल पळ, धर कवळा उचल पळ. आणि मी जरा लांबडीची उसर राहते तर तुम्हाला बुडा बी काढून दाखवणार आहे मी. जरा काढते अर्ध्यात पात घेऊन जातो तेवढं. हे बघ त्या का ते बी हात करायला लागला बघा तिकडे संगम बी हात करायला. तुम्ही म्हणता की मी एकटीच काय नाही,
पण पप्पा पप्पा एकटेच आहेत.
बस ते हाणायचं ना. हा आण आण शेंडी काय आणायचं ताण बघ आता विहिरीत पडणार नाही. ह्या काही बुडं असं बुडं निघत पुन्हा खळकून हरभऱ्याच्या डाळीवाणी तर निघत आहे माल. खळ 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 नुसतं तोंड फिरून तिकडं असं तोडा. तो दुसरा कवळा घेऊन येऊ तर तो सफा करायला गेलो टपू डाळ घेऊन पळायला करून इकडं. दुसरा कवळा किती पटकन आणू सर.
ऊस तोड्या चॅलेंज नाही आपल्याला बरं का, आपल्याला ऊस तोड्या चॅलेंजच नाही. चला हे पुन्हा वाडा आत घ्यायचं. एखाद्या टायमाला कांडी त्याच्या हाणायचं नाही तर मालक त्या वाड्याच्या कांडीनेच हाणतो बघा. हा वाजवतो मालक तो. त्या बागादाराचं नुकसान करून तरी काय उपयोग आहे आपल्याला, काय भेटतं त्याच्यामध्ये? अरे वाकडा तो हाण रे पोरा, ते बी बावचलून गेलं का काय, कुठून हाणायला लागले?
अरे तेच वाकडे बाबा ते ऊस.
हेच वाकडं
हा, ते ऊस इकडून इकडे निघलेला असतोय.
हेच का?
हो.
बघ बरं, एवढा ढीग झाला की लगेच ते बुडका हाणायचा. बास का हाणो.
बाला बघ.
तेव्हा का त्यांचे कसं भांडण झालं तेव्हा का लगेच
क्या बात कर रहे हमारे यहाँ.
माल व्हायचा आकारा आला झाले बघा त्यांचे भांडणं सुरू.
पप्पा एकटेच आहेत हा?
हे बी एकलाच आहे, एकलाच आहे.
एकला काय म्हणजे बायको करून दिली की एकलाच
एकला वास.
काय बोल ना का
कसं आहे ते? काय दिले त्याला बायको करून दिली की एकलाच कसं आहे ते?
हा बघ की म्हणा मी एकलाच आहे.
आता भैयाकडे हाणते रे कांडे थोड्या प्रीतम
हेडफोन आहे पित्रमच्या कानात.
खरं. हे बघ, ते असं असं रे शेंबड्या, हे कोणी केलं होतं असं?
ते तेच करतोय.
हे तर बरोबर तोडत नाही माहिती का?
ते ऊस बांधा टाका लागतो का इकडं?
हा
ते ऊस बांधा टाकायचं ते कांड्या म्हणून टाकी तिथं.
कसं टाकलं हे असं असते का टाकलं? मोठा झाला लग्न करून दिलं तरी काय उपयोग नाही ह्या पोराचा. म्हणलं लग्न केल्यावर तरी सुधरून जरा पोरग हे, पण हे काय सुधारायचं नाव घ्यायना. आता लग्नाच्या पलीकडे काय पर्याय असला तर सांगा मित्रांनो.
शब्दान दुकान का मला सगळं ऐकू येतं बरं का.
तुला काय म्हणत नाही बाबा, आम्ही आमच्या फॅमिलीला बोलतो.
मग काय म्हणलं?
लग्नाच्या पलीकडे कोणता पर्याय असला तर सांगा, ते बी करायला राजी आहे बरं का मी.
हाय
लग्न केल्यावर म्हणलं सुधरण जरा,
एक ऊस आणि पाटाड.
सुधारायच्या मार्ग नाही.
ममे एक ऊस आणि पाटाड.
हा काय
एक ऊस आणि त्याची पाट.
ऊस पाटर नाही, तिथून गेला की चांगले पैसे भरायचे आणि लावायचा पोलीस भरतीला. मग नाही काय करायचं, बायको ठेवून घ्यायची नाही तर लावायचं माहेराला.
बायको पुन्हा नाही टाय बी घालू नाही
हा काय
तर मेहनत करायला लागते रे पोलीस वाला.
मेहनतीशिवाय कोणता आहे? हे काही तोडा लागायला का नाही ऊस? काय मेहनतीशिवाय काय नाही बापू,
बापू
मेहनतीशिवाय काय नाही. जा पोलीस भरतीला मस्तपैकी जायचं, रनिंग करायची, कष्ट करायचं. इथं गारव्यात पडण्यापेक्षा 3 महिने जर कष्ट केलं तर बाबू मरणाचं हे होईल ना. हा जिंदगीची भाकर होईल, जिंदगीची भाकर.
झाली आनंदाची तुझी बारावी मस्त पैकी. बंद कर, बंद कर.
तिकडे गेलो तो. तिकडे आलेले मी हल्ले बाहेर.
ते शेंडे त्यांनी तोडले सगळे, खांडले तर माझ्याच पातच राहिले तर.
नाही राव, हे बघ, ठेवा ठेवा ठेवा. झालं रिकामच मग आता मी जातो तिकडे तोडून येतो. ए,
हो म्हणून म्हणून बेजार बसती.
शेंडे हल्ले ते गुडघ्याने.
हो हो म्हणलं की अर्धा जीव जातोय.
ओ अ
अरे पुढून आणायचं, पुढून पुढून.
ओ म्हणलं की लगे बस बस सरीला.
ओ.
हा थोडं पुढं म्हणायचं, थोडं पुढून असं, थोडं शेंडीच्या पुढून. हा वाकड्यातून काढायचा, वाकड्यातून.
तिथून का
तिथून नाही, महागले वाकड्यातून. माझा खर्च निघत आहे. कसली आहे टेक्निक ऊस तोडायची मला नक्की सांगा. ह्या बापला टेक्निक दोन माणसं गुतत त्याला.
एक माणूस स्पेशल ह्याला ठेवायला पाहिजे.
हो शेंडे तोडायला, नाही तर मग कुटी मिशन बोलवायची, शेंड हाणायला लावायची.
आपले आपले पाचीचे महाग त्याला फेकले तोडायचे.
कुटी मिशन कुटी मिशन लय पळायली. शेंड जरा शेंड हाणायची आयडिया दिली तर तिथे लयच पळाली त्यांना.
कोण
पलीकडे कडकी
ते असे बी पळत आहे.
लय पळत होते सकाळ वळवळू हे आलत नाकाला आलता जीव. सांगितली जरा आयडिया.
हार के बाद जीत है मम्मी.
बस बघा राहू दे, मी तोडते माझं माझ्या पाताचं. जा आपलं तुमच्या पाताचं, उगा माणसं गुतवते कीर्तन
थांब थांब, आता तुला रिकामं करूनच जाणार. चाललंय रागाला.
पात पुढे सरक नाही बघा. ये ये ये, तो तोडलं पलीकडून म्हणजे मग मला इकडं म्हणता. राहू दे, ये
वरती उसा आधी आणायला
राहू दे, मी तोडते. या या बाबा तुमच्या तुमच्या पाताला जा.
एका उसाला कसं करत इकडली वाडा ना वडायची हे
पुढं मोकळं होतं तिकडे ना.
सोपं आहे रे.
सगळ्यांनी लय केलं आयडिया पाहिजे.
हो, आज आज
न्याला रॅम रॅम
अरे माहिती का भया, ते दातून टाकायचं झोपायचं असली गादी झाली बघ.
रावा इथं शेंड शेंड तोडत आजच्या दिवस. रात्री झोपायची त्या उसावरून उद्या सकाळ उठून पुढं हाणायचं करायचं.
परवा दिवशी कारखान्यावर जायचं.
परत दिवशी जायची कारखान्यावर पुन्हा.
परवा दिवशी भरायचं रे.
हो राव,
आणि त्याच्या उद्या
भरून जाणं होतं ना लवकर, चौघ जण आहेत ना भरायला.
ना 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 ना, एका एकानं भरायचं, एका एकानं.
ऊसा ऊस आहे का काय ह्याला ऊस म्हणते थोडं. हा ऊस आहे ह्यो. कोणत्या आणखी तोडावं कळा ना. कमरावर माया मास होतं, ह्याच्या कंबर मोडलेलं, त्या कमरावर मास होतं, सगळं गेलं त्या ऊसाने. कळा नेमकं काय करावं तरी. हा बोलता बोलता मी टाकलं इकडं ऊस ते वाकडं.
इकडे ऊस काढून टाकलं, तिकडे डबल आले तुम्ही.
तिकडं अशी इकडं असं उघ असं तिरपट इकडून इकडं इकडून इकडं असं करून तोडायला लागली अशी.
असणार
व्यायाम करताना असंच होते. आता लय वाकायला इकडून तिकडे इकडून तिकडे. ये का बाहेर ये. बस थोडं बुरकं काढून घ्यायचं आणि पुन्हा आज शेंडा आणा, पुन्हा आज खाणायचं.
मला सगळं काय
कोणाला काय मोठे ऊस निघाला बघा ते सुनमच्या पाठाला तर नुसती बुड वडायचं भर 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 भर. आता काय चालू रे तुमचं? बघा गप्प वाडा ना. गेल्या बारी तरी तोंड वाजवावं लागत नव्हतं. पोराचं लग्न करून दिले तर लय तोंड लावावं लागलं, वाजवायला लागायला लागले. अरे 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 करून करून जीव गळून गेला माझ्या ते.
तुमचा गळून गेला मायाकडून. मला तर अरे बी ऐकायचं ना अहो बी ऐकायचं. माया
अहो नाही रे, अय अय
मग बायको हेच म्हणत अशी काय नावाने हाक मारते का होय रे?
नाही रे, तसं नाही
सांगायचो रे.
सांगायला ते लेकरू.
हो अहो म्हणलं तर तटकीनच लगेच मला झालेला.
जीवच
ते बी लग्न झालं तरच आहे.
माझ्या थोडी जीव जाणार आहे, पुढच्याच जाणार आहे. मी इकडून लगे ऐ.
तो का झालं तू बघा बरं, आई लगेच चालू. आई बघू बघू गळून गेली.
इथं बेजारी कुणाची? भयाची. मग माझ्या लग्न झालं त्या बिचाराचीच बहीण.
ऊस तोडला ना बरं बदा बदा. तर त्यांना समजून सांगितलेलं नाही बरं, सारखं सुरूच समजू समजू नाकाला शिंबुडाला बघा माया. बंद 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 बंद.